मराठ्यांच भगवं वादळ आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने रवाना. सुदाम गाडेकर. जालना आंतरवालीतून सराटीमधून जरांगे यांनी आज पत्रकार परिषद घेत निर्दयी सरकार मराठा समाजातील किती तरुणांचा जीव घेणार, असा प्रश्न विचारत सरकारला धारेवर धरले. आरक्षण मिळालं नाही तर मंत्री, आमदार, राजकीय नेत्यांचा सुपडा साफ करू, असा इशारा दिला. तसेच आता लढाई टोकाची, गोळ्या घातल्या तरी माघार घेणार नाही, मनोज जरांगे यांचा निर्धार. तर लाखो मराठे मुंबईच्या दिशेने रवाना. आरक्षणाच्या मुद्द्यावरून सरकारने अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाही. त्यामुळे मराठा समाज मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली आज मुंबईच्या दिशेने विराट असा मो मोर्चा घेऊन निघालेला आहे. मनोज जरांगे यांनी सरकारला दिल सरकारला दिलेल्या अल्टिमेट संपला आहे. ठरलेल्या निर्णयानुसार ते मराठा आणि समाज घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले आहे. दरम्यान आज सकाळ मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. सव्वीस जानेवारीपासून मनोज जरांगे मुंबईत आमरण उपोषण करणार आहेत. आमचे पोरं जर मोठे करायचे असतील तर आज मुंबईला जाण्यापासून पर्याय नाही. आरक्षण मुंबईतच आहे. यावेळी मनोज जरांगे यांच्या डोळ्यात अश्रू आले. मी असेन माहीत नाही, पण मराठ्यांना आरक्षण मिळायला हवं, असं मनोज जरांगे म्हणाले. यामध्ये आंतरवाली ते मुंबई कसा असेल मार्ग? वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आंतरवाली सराटीपासून पदयात्रेस सुरुवात होईल. एकवीस जानेवारी तनपुरवाडी, बावीस जानेवारी सुपा, तेवीस जानेवारी कोरेगाव भीमा, चोवीस जानेवारी जगताप डेअरी डांगे चौक चिंचवड, पंचवीस जानेवारी पनवेल वाशी आणि सव्वीस जानेवारी आझाद मैदान.